उधार का दिले नाही म्हणून दुकानाची केली तोडफोड. पाण्याच्या टाकी जवळची घटना. आज दिनांक 26 मार्च 2025 रोजीच्या रात्री अंदाजे 7:45 ते 8 वाजताच्या सुमारास पुसद शहर पोलीस स्टेशन हद्दीतील बस स्टँड पाण्याच्या टाकीजवळ असलेले एका हॉटेलमध्ये उधार का दिले नाही म्हणून चक्क हॉटेलची तोडफोड केली व या दरम्यान हॉटेलमधील कर्मचाऱ्यांसोबतही धक्काबुक्की झाल्याची घटना उघडकीस आली आहे. प्राथमिक माहिती अशी की छत्रपती शिवाजी महाराज वार्डीतील रहिवासी असलेले जीवन चिंतामण व्यवहारे यांचे बसस्टँड पाण्याच्या टाकीजवळ असलेले आदेश मुंगवाडा सेंटर येथे आज दिनांक 26 मार्च 2025 रोजीच्या रात्री अंदाजे 7:45 ते 8 वाजताच्या सुमारास काही तरुण आले. त्यांनी उधार नाश्त्याची मागणी केली, परंतु हॉटेल मालकांनी नकार दिल्याने त्या तरुणांनी चक्क हॉटेलमध्ये तोडफोड करत ठेवलेल्या सर्व सामानाची नासधूस केली. या दरम्यान आलेल्या तरुणांनी हॉटेलमधील कर्मचाऱ्यांसोबत सुद्धा हातापाई केल्याची घटना घडली असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. आलेले तरुण हे मद्यपान करून होते व संभाजीनगर येथील असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. यामध्ये हॉटेलचे अंदाजे 15,000 रुपयाचे नुकसान झाले असल्याची माहिती हॉटेल मालकामार्फत मिळाली आहे. बातमी प्रसारित करेपर्यंत शहर पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यात आलेली नाही. लवकरच या घटनेसंबंधी सविस्तर माहिती प्रसारित करू.